नमस्कार मित्रांनो, या व्लॉगमध्ये त्रिंगलवाडी लेणी आपण एक्सप्लोअर करणार आहोत. सोबत रहा. निसर्गाच्या चित्रकाराने सुंदर हिरवे गालिचे पसरवले आहेत. इतकं सुंदर सौंदर्य.
नमस्कार मित्रांनो, मी श्याम. आज आपण आलो आहोत इगतपुरी तालुक्यातील त्रिंगलवाडी या गावी. या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे या गावात असणारा एक किल्ला आणि एक बौद्ध लेणी. आपण माझ्या मागचा निसर्ग बघतच आहात. धुकं दाटलेलं आहे, हिरवाई दाटलेली आहे आणि सुंदर असा हा एक तलाव.
त्रिंगलवाडी या महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील किल्ल्यांच्या पायथ्याशी असलेल्या लेणी आहेत. या लेणींमध्ये पांडवलेणी नावाचे गुफा असून ते 3 विभागात विभागलेले आहेत. पाण्याच्या डोहांमधून छान नागमोडी अशी ही पायवाट, छान चाललेली लागवडीची कामं आणि त्यातून जाणारी ही सुंदर पायवाट. आपल्याला चालताना इतका त्रास होतो, ही लोकं छान इथे मस्त काम करतायत. छान पाण्याचे संगीत आणि त्यातनं असणारी वाट. या वाटेवरती चालताना आत्मीय सुख आणि समाधान मिळालं की अशी ही पायवाट आपण कधी चाललो असतो. या पाण्यातून, या चिखलातून जाताना अतिशय सुंदर छान मजा आली. छोटासा 10 मिनिटांचा रस्ता छान झऱ्यांमधनं आणि पाण्यातनं आणि पायवाटेनंतर आपल्याला इथे एक विरगळ जी आहे ती पाहायला मिळते. आणि येथेच आपल्याला दिसतं की इथे आपल्याला काही माहिती जी आहे लेण्यांची ती वाचायला मिळते. इथून पुढे 2 मिनिटांमध्ये आपल्याला लेण्यांपर्यंत पोहोचता येतं.
आपल्या दृष्टिक्षेपात लगेचच 2 मिनिटात पडतात त्या या जैनांनी महाराष्ट्रात 8व्या शतकात बांधलेल्या त्रिंगलवाडीतील छान लेण्या. बघतानाच अतिशय सुंदर. गडाच्या पायथ्याशी काताळात कोरलेली ऐतिहासिक लेणी नवल वाटावे इतकी सुंदर. लेणीच्या बाहेर आपल्याला भग्नावशेषांचा खच पडलेला दिसतो. लेणींचं कोंदण लाभलेल्या त्रिंगलवाडीचा प्रवास पुरातन अनैतिहासिक असला तरी अपेक्षित ठरतो. खूप छान वाटतं, वर्थ it आहे इथे एकदा येणं. नाशिक परिसरातील वारसास्थळे जितकी पुरातन आहेत दिसत आहे आपल्याला, तितकी दुर्लक्षित पण आहे. पावलोपावली विखुरलेल्या वारसास्थळांची अशी अवस्था व्हायला नको होती, पण असो, बघण्यासारखं आहे, छान आहे. नद्यांवरचे प्राचीन घाट, यादवकालीन विहिरी, जमीनदोस्त झालेल्या गढ्या, वाडे अन कोनाड्यात पडून असल्यागत उभे असलेले देह ठेवू पाहणारे गड किल्ले, इतिहासाला पारख्या होत असलेल्या गाववेशी परंपरेचा पदर सोडत जमिनीत गाडल्या जात असलेल्या विरगळी, हेमाडपंथी नागरशैलीतील मोडकळीस आलेली जिल्ह्याभरातील अनेक भग्न मंदिरे आणि सौंदर्याने ओतप्रोत सजलेल्या भग्नमूर्ती, तसेच तपश्चर्येचा इतिहास सांगणाऱ्या असंख्य समाधींकडे, त्यांच्या इतिहासाकडे दुर्लक्ष झाले आहे. या दुर्लक्षाचा फटका लेणींचे कोंदण व गडकिल्ल्यांचे वैभव लाभलेल्या त्रिंगलवाडीला सुद्धा सोसावा लागला आहे.
सुंदर अशा चार स्तंभांवरती या लेण्या उभ्या असतील कदाचित तेव्हा. सत्ययुग, त्रेतायुग, द्वापरयुग आणि कलियुग. आता सध्या असं म्हटलं जातं आहे इथे एकच स्तंभ जो आहे तो उभा आहे. हा स्तंभ पडला तर कदाचित ह्या युगाचा ऱ्हास किंवा हे युग जे आहे ते संपेल. जिवंत पाण्याचे झरे आतमध्ये सुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळतात. बाहेर पडणारा पाऊस इथे आतमध्ये झऱ्याचं स्वरूप जे आहे ते आणतो आणि इथे सतत आपल्याला एक झरा जो आहे तो वाहताना दिसतो लेण्यांच्या आतमध्ये. बौद्धांप्रमाणेच जैनांनीही आपल्या धर्माच्या प्रचारार्थ देशाच्या वेगवेगळ्या भागात जैन साधूंना पाठवले, धर्मप्रसाराचे कार्य केले. जैन लेण्यात तीर्थकर व जैन देवतांची शिल्पे दिसतात. त्रिंगलवाडीच्या लेणींवर बौद्ध व ब्राह्मणी लेण्यांची छाप जाणवते. मात्र त्रिंगलवाडी ग्रामस्थांच्या मते ही लेणी पांडव लेणी आहेत. पांडवांनी बोटांच्या नखांनी डोंगर कोरून ही लेणी खोदल्याचे हे ग्रामस्थ सांगतात आणि त्यांचे वय हजारो वर्ष असल्याचे सांगतात. इथे आपल्याला जैन तीर्थंकरांची सुंदर एक मूर्ती देखील पाहायला मिळते. या मूर्तीवरती आपल्याला काही शिलालेख किंवा काही कोरलेलं जे आहे, लिहिलेले जे आहे ते बघायला मिळतं. मूर्तीची दुरावस्था होणं साहजिक आहे. 1266 असं यावरती कोरलेलं तुम्हाला देखील आत्ता दिसत असेल. ही लेणी 1266 मधील असावी हे आपल्याला लिहिलेल्या शिलालेखांमधनं बघायला मिळतं.
बरेचसे नक्षीकाम आपल्याला इथे या पिलर्सवरती, या स्तंभांवरती पाहायला मिळतं. काळाच्या ओघात फक्त एवढा एकच स्तंभ जो आहे तो व्यवस्थित आपल्याला बघायला मिळतो. बाकी तीन स्तंभ जे आहेत ते आत्ता सध्या पडून गेलेले आहेत. एका स्तंभावरती हे संपूर्ण स्ट्रक्चर जे आहे ते उभारलेलं किंवा याचा भार आहे. बाकीचे स्तंभ आपल्याला मधून तुटलेले दिसत आहेत. हा एक स्तंभ जो पूर्णपणे तुटला आहे, त्याचा वरचा भाग आहे. असाच दुसरा स्तंभ आपल्याला बघायला मिळतो. नक्षीकाम छान इथेही सुंदर केलेलं आहे. दुसरा मोडकळीस आलेला आणि मधून तुटलेला स्तंभ. आता इथे एकूण 4 पैकी एक स्तंभ जो आहे तो बाकी आहे. बाकी 3 स्तंभ पूर्णपणे मधून तुटलेले आहेत. पण यावर नक्षीकाम होतं हे आपल्याला बघितल्यानंतर समजतं. बाहेरच्या प्रवेशद्वाराजवळ सुंदर छान नक्षीकाम आहे. विशेष म्हणजे इथे वरती यक्षदेवतेने भार जो आहे तो पेललेला दिसतोय आपल्याला. ही अशाच काही मूर्त्या ज्या आहे किंवा असेच काही स्ट्रक्चर जे आहेत ते आपण हेमाडपंथी मंदिरांमध्ये पण पाहिले होते. हे कमळ जे आहे, कमल पुष्प, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आपण ज्या पूर्वी पाहिल्या होत्या त्या इथेही आपल्याला प्रवेशद्वाराजवळ छान बघायला मिळतात. आणि प्रवेशद्वाराचं स्ट्रक्चर जे आहे ते मला तरी हेमाडपंथी मंदिरांमध्ये जसं बघायला मिळतं तसं जाणवलं. कदाचित चुकीची असेल मी, पण मला तसं वाटलं.
छान निसर्ग सौंदर्य, सुंदर कलाकृती असलेल्या लेण्या आणि इथे असणारा खूप सुंदर असा निसर्ग, पडणारा पाऊस, या पावसामध्ये या ठिकाणी येणं म्हणजे अगदी वर्थ it आहे. इतकं सुंदर छान असं दृश्य आपल्या दृष्टिक्षेपात पडतं. दूरपर्यंत नजर जी आहे ती जर गेली तर फक्त हिरवळ. या करता करवित्याने, या चित्रकाराने असं सुंदर निसर्ग चित्र जे आहे ते पसरवून ठेवलं आहे. हे रेखाटलेलं चित्र या पावसाळ्यात एकदा भेट देऊन नक्की पहा. तुमच्या मनाला अगदी आनंद होईल आणि इथे येणं सार्थ ठरेल. एकदा नक्की प्लॅन करा, या इथे येऊन या लेण्यांना नक्की भेट द्या. आणि इथपर्यंत आला आहात तर नक्कीच त्रिंगलवाडीचा जो गड आहे त्याचा ट्रेक जो आहे तो करणं तेही अतिशय महत्त्वाचं आहे. सुंदर गडाच्या पायथ्याशी असणाऱ्या लेण्या एक्सप्लोर केल्यानंतर आपण निघालो आहोत त्रिंगलवाडी गडाकडे. सुंदर छान वाहणारे झरे, पायवाट आणि डोंगर, मस्त सुंदर कॉम्बिनेशन आहे. आपण निघालो आहोत आता या ट्रेकसाठी. सोबत राहा मित्रांनो. एका व्लॉगमध्ये हा ट्रेक दाखवणं जे आहे ते शक्य नव्हतं, त्यामुळे नवीन दुसऱ्या व्लॉगमध्ये ट्रेकिंग जे आहे, त्रिंगलवाडीचा जो गड आहे त्याला आपण एक्सप्लोअर करूया.
मग
तोपर्यंत सोबत राहा मित्रांनो. आम्ही दाखवलेलं कंटेंट तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की आम्हाला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. बाय मित्रांनो, भेटूया आता त्रिंगलवाडीच्या ट्रेकमध्ये. Bye bye, tata.